हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे. मी मयुरी. तर तुम्ही सगळे कशा आहात? मस्त मजेत असाल. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? मला एका मुद्द्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओ टाकणार नव्हते, पण लोक बिनकामाचं मागं लागले आहेत, बिनकामाचं बिनकामाचं त्रास द्यायला लागले आहेत. एक बाजार बशवी गाव धुंड गाव हिंडी कोण हाय? आ अगं तुझं चॅनल आहे ना, तर चॅनल घेऊन पुढे चल. दुसऱ्यांचं वाईट चिंतू नको. दुसऱ्यांचं काय चाललंय काय नाही ते बघू नको. स्वतः तेच करायला आलीस का धंदे? माझं काय आहे ना ते मी मी माझं माझं मी माझं काम करते. माझं चॅनल पुढे कसं घेऊन जायचं, मी माझ्या लेकराबाळांबरोबर लक्ष असते. मी कुणाच्या कुणा कुणाजवळ जात नाही बोलायला, चाड्या बिड्या करायला. तुझ्यासारखं इकडचं तिकडचं करत नाही आम्ही. समजलं ना? जे तू करते ना ते बंद कर, बरं का? मी कुठंच नसते, कुठं इकडं तिकडं कुठंच नसते, पण बिनकामाचं का गु खाता? जे मला सपोर्ट करतात ना लोकं, बहीण भावाचं नातं आहे तिथे नको ते नातं लावले. मला वाटते काय कुत्रे, तू ना जी तुझी मुलं जन्माला घातलीस ना ती तुझ्या भावापासूनच घातलीस. जी माझं गु खातेस ना दुसऱ्या लाईव्हला, तू तुझ्या लाईव्हला दुसऱ्या लाईव्हला खातेस ना, जी मुलं जन्माला घातलीस ना तर नवऱ्याची नाही, तुझ्या तुझ्या भावापासून झालेली मुलं आहेत ती. कारण की भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लावतेस तू, लक्षात ठेव. आमच्याकडं आमच्यामध्ये असं आहे, भाऊ बहिणीचं नातं ना खूप पवित्र आहे. तुमच्यामध्ये नसेल, तुमच्यामध्ये भावाला घेऊन झोपत असतील, पण आमच्यामध्ये नाही. आमच्यामध्ये भाऊ बहिणीचं नातं खूप वेगळं असतं, बरं का? राखी ही साधी नाही, भावा बहिणीचं रक्षक असतो, समजलं ना? भाऊ कधीच बहिणीकडे वरती नजर करत वरती नजर करून बघत नाही आमच्यामध्ये, आमच्या मराठी जातीमध्ये, एवढं लक्षात ठेव. तू कुठली का गाव धुंडी गाव फिरी? हां, भाऊ बहिणीचं नातं कळना काय नाही, लाईवरती गु खातेस का? तुझ्या जर हिंमत असेल ना, इकडं तिकडं गु खातेस दुसऱ्याच्या चॅनलवरती, तेवढी हिंमत असेल ना तर माझ्यासमोर येऊन भूक, दम असेल तुझ्यात तर, समजलं ना? कुत्रे मा मागं माझ्या भुंकू नको. तुझे काय पाच पन्नास खालीच नाही, तू आजच आलेस चॅनलवरती, समजलंस ना? तुला लय पुढे जायचं आहे अजून. जर पुढे जायचं असेल ना तर शांत डोक्याने घे आणि शांत डोक्याने घेऊन तुझं चॅनल कसं पुढे घेऊन जायचं ना ते बघ. दुसऱ्याला खड्डा खोदू नको, त्याच्यात तू जाशील, कधी पडशील ना डुबकी मारून, कळणार पण नाही तुला, समजलं काय? स्वतःच्या घरात काय चालेल ते बघा. खायची मुसीबत तुमच्या घरातनं आणि तुम्ही दुसऱ्यांचं बघताय का? हां, जेवढं माझं वाटोळं कराल ना तेवढं माझं चांगलं आहे, कारण की माझं देव माझ्या पाठीशी आहे, लक्षात ठेवा. माझं कधीच वाईट होणार नाही, कारण की मी कधीच कोणाचं वाईट केलं नाही. मी सगळ्यांना चांगले सल्ले दिले, पण बिनकामाचं माझं गो खाऊच नका कोणी. मी एक वेळा दहा वेळा सांगितलेलं आहे. आणि भाऊ बहिणीच्या नात्या नात्याला जी बाईने कलंक लावते ना ती बाई बाई तू बाई नाही आहेस, समजलंस ना? कुत्रे गाव हिंडे, अशीच गाव हिंडत बसशील आयुष्यभर.
नीच बाई, काय बोलायचं काय नाही. अरे स्वतःचं बघा की स्वतःच्या खाली किती अंधारात काढा की कशाला दुसऱ्याचं बघताय तुम्ही. मी माझा कुणाचा विषय पण नसतो, कुणाच्याबद्दल मी बोलत पण नाही आणि काही नाही. उगाच माझ्या पाठीमागं खात बसतात काही लोक बिनकामाचे. का रे, तुम्हाला बघवत नाही का? मी जे करते ना कष्ट करते, तुमच्यासारख्या हरामचं नाही करत, समजलं ना? कष्टाचे फळ आहेत माझे, ते पण तुम्हाला बघवत नाही का? तुमच्यासारखे रात्रंदिवस उतानी पडत येते मी चॅनलवर, आणि मी जोपर्यंत गप्प आहे ना तोपर्यंत गप्प. काय तुम्हाला वाटत हिला कुणाची सपोर्ट नाही, साथ नाही. तुम्हाला कळेल कुणाची साथ आहे कुणाची साथ नाही, समजलं का? माझे सगळी सासर माहेरचे लोक सगळे माझ्या सपोर्टला आहेत, एवढं लक्षात ठेवा. एकटी नाही आहे मी. गाव हिंडे जरा सुधर, समजलं काय? असा बेंडबाजा वाजवीन ना एक दिवस मग तर कळणार पण नाही तुला कसला बेंडबाजा वाजवीन तुझा. हां, सगळे तुझे स्क्रीनशॉट आहेत ना सगळे सोशल मीडियावर टाकून देईन, तू काय काय बोलतेस ती माझ्याबद्दल. नीट विचार कर. परत जर माझ्या कानावर आलं, मला जर स्क्रीनशॉट भेटले ना, मी अख्खी वाट लावून टाकेन मग. माझ्या नादाला लागू नको. मी एक नाही दहा वेळा सांगितलं आहे, गु खायचं नाही माझं मागं. गाव झवे कासलपडी कुठली. हेच कामं करतेस का गं कुत्रे रात्रंदिवस? बिंडो कुठली झालेली. दुसऱ्याचा विचार जास्त, स्वतःचा विचार कमी आणि दुसऱ्याचा विचार जास्त करतेस ना. आमचा विचार जास्त करतेस तू, स्वतःचा कमी करतेस. स्वतःच्या लेकराबाळांचं घरादाराकडे लक्ष कमी आहे तुझा, दुसऱ्यांकडे जास्त आहे.